संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी गावचे भूमिपुत्र सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँक संगमनेरचे संचालक कचरू जयराम फड यांच्या मातोश्री कैलासवासी गंगा भागीरथी मंजुळाबाई जयराम फड यांचं नुकतंच दुःखद निधन झालंय. मृत्यू समयी त्या 84 वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, पुतणे, सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे. त्यांच्या जाण्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्वर्गीय मंजुळाबाई फड यांच्या जाण्यानं फड परिवारात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. स्वर्गीय मंजुळाबाई जयराम फड यांचा दसक्रियाविधी कार्यक्रम गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता बिरेवाडी, नान्नज तालुका संगमनेर या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं दसक्रियाविधीसाठी उपस्थित राहावे असे आवाहन फड परिवाराच्या वतीनं रामनाथ फड पुतण्या, कुंडलिक फड पुतण्या, बापराव फड पुतण्या, सुशीला सांगळे मुलगी, ललिता काकड मुलगी, मालिनी इलग मुलगी, अंकुश कचरू फड नातू व सर्व फड परिवाराच्या वतीनं करण्यात आले आहे. याप्रसंगी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा तसेच युवक काँग्रेसच्या संगमनेर तालुका अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, मीराबाई संस्थान जेऊर पाटोदाच्या महंत राधाताई सानप, हरिभक्तपरायण विवेक महाराज केदार, हरिभक्तपरायण प्रकाश महाराज आव्हाड, हरिभक्तपरायण गीतांजलीताई घोरवडकर, हरिभक्तपरायण जयश्रीताई गवांडे, आर्किटेक्ट BR चकोर, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाषराव सांगळे, जिल्हा बँकेचे संचालक गणपतराव सांगळे, दिनकर आंधळे आदींसह मान्यवर संत मंडळी, ग्रामस्थ यांनी फड परिवारात सांत्वनपर भेटी दिल्या आहेत. स्वर्गीय गंगा भगीरथी मंजुळाबाई जयराम फड यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली.